नमस्कार, कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज मी तुम्हाला खुश खबर सांगते. आज आपला एक कुणीतरी मला गिफ्ट पाठवलेलं आहे, तर ते गिफ्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आपलं गिफ्ट काय आहे काय नाही ते तुम्ही बघू शकता. चला, आज मुस्कान माझ्या संगती आहे, मुस्कान आहे, मुस्कानची सिस्टर आहे. हाय हाय कर माझ्या फॉलोवर तो. चला, आज आम्ही आमचं गिफ्ट घ्यायला चाललेलो आहे. तर चलो, तर काय गिफ्ट आहे काय नाही ते तुम्हाला नक्की दाखवणार आहे. आणि मला गिफ्ट पुण्याहून आलेलं आहे. मी सांगणार नव्हती, कारण की खूप लोकांचे कसं आहे म्हणजे आता मी नव्हती सांगणार, पण त्यांनी पण मला बोललेलं की नको सांगू स्मिता, नको, असं राहून दे माझ्यातर्फे तुला गिफ्ट म्हणून. तर मला असं वाटलं की नाही, मी सांगावं तुम्हाला, कारण मी तुमच्यापासून कधीही काय लपवत नाही. आपलं गिफ्ट काय आहे, हा नाही काय आहे त्या पलीकडचं दुकान आहे, त्या दुकानामध्ये जायचं आहे आपल्याला. चष्म्याचं दुकान आहे, तर आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे, तर ते गिफ्ट आपण घेऊया. ठीक आहे, मस्तपैकी एकदम. हे दुकान बघा, हे दुकान आहे आपल्या इथं चष्म्याचं दुकान. तर इथं आलेले आहे. तर ह्यातला मी चष्मा घेते. ह्या चष्म्याचे पैसे किती झालं किती नाही हे तुम्हाला सगळं मी सांगते एकदम. ठीक आहे, चला आतमध्ये जाऊया. माझं दुकान आहे मस्तपैकी एकदम आहे. हे लोकांना कॉम्प्लेक्स आहे बघा. फोटो काढते हा. संगीत इकडे बघ, फोटो काढते, फोटो काढते. चल,
लो जल्दी से.
ले रही अभी, दे रही हूँ, निकाल के दे रही रुको. चष्मे बनवलाय. रुक ना, हो गया. बघा, हे हा दुसरा, दोन चष्मा लागलेत आपल्याला, दोन चष्मे भेटलेत बघा. हे बाबा इथं लाईट मारते तर किती गोरी गोरी दिसते मी.
जल्दी लेके चल.
चला, हे दो चष्मे, चला भेटला आपल्याला चष्मा.
चल रे.
चलो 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 चला, कसं वाटतंय? हे आपल्याला गिफ्ट भेटलेलं आहे बघा. ठीक आहे, चलो, हां चलो चलो चलो.
मैं क्या बोली अभी?
हे बघा, जो तुम बोलेंगे वहाँ पे जाएंगे.
अभी किधर जाने का है?
ऑटो पकडो. हे बघा, हे दोन चष्मा आपल्या गिफ्ट भेटलेले आहेत. ते गिफ्ट कुणी दिलेलं आहे कुणी नाही हे तुम्हाला नक्की सांगणार आहे. हे गिफ्ट आता मी एका जागा बसते आणि मग तुम्हाला सांगते एकदम. ठीक आहे, आता या उन्हामध्ये मी नाही सांगू शकत एकदम. ठीक आहे, चला. तर आम्ही लोक चाललो, जरा बाहेर चाललो आहे, संगीत आम्ही सगळे बाहेर चाललो आहे. तर हे मला गिफ्ट पुण्याहून आलेलं आहे. ह्याचा जेवढा खर्च झालेला आहे, कमसे कम खर्च माझा खूप झालेला आहे. ह्याचा खर्च माहिती आहे ना तुम्हाला, buy one get one free आहे हा चष्मा. तर त्या लोकांनी मला दोन चष्मा दिलं आणि ह्याची माझी मला मेंबरशिप पण घ्यायला लागली. तर मी ह्या 2 वर्षात मी कधी बी चष्मा दुसरा बनवू शकते एकदम. आणि मला खूप चष्म्याची गरज होती. आणि thank you so much Manisha madam, मला हे माझ्या पुण्याचे फॉलोअर आहेत, त्यांनी मला हा चष्मा गिफ्ट केलेला आहे. आणि कमसे कम ते ह्या चष्म्याची प्राईज आहे कमसे कम तुम्ही सांगू शकता, लिहू शकता माझ्या कमेंटमध्ये, आणि मी नंतर मी तुम्हाला लाईव्हवर सुद्धा सांगेन. बघा, जेवढा खर्च झाला आहे ना कमसे कम म्हणजे झाला पण 7,000पर्यंत खर्च झाला माझा, पण खूप छान चष्मा घेतला, एकदाच घेतला, चांगला घेतला. आणि तुम्हाला कसं वाटतंय आता? मी हमेशा घालणार चष्मा एकदम, कारण मला डोळ्याला खूप त्रास होत होता आणि सारखं डोकं दुखायचं, सारखं डोकं दुखायचं. आणि माझ्याकडे खरं सांगते, मला खूप लोकांनी मदत पण केली. आता मी सगळ्यांना सांगणार आहे मी सगळ्यांना की मला कोणी मदत केली कोणी नाही, हे पण मी सांगणार आहे. तर आता हे माझे बघायला गेलं तर मनीषा ताईला मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. मनीषा ताई बघा, आज तुमच्यामुळे मी दोन डोळे होते, आता मला चार डोळे झाले. मनीषा ताई thank you so much. असं तुमचं प्रेम राहून द्या. आणि ही माझी मुस्कान आहे. आता झालं 2 दिवस आम्ही सांगते राहीन, ती तिच्या कामी जाईन, मी माझ्या कामी जाईन. आणि कधी कधी आम्ही एकामेकीला भेटू आणि बोलू चालू एकदम. आणि आम्ही आमच्या जिंदगी जगतो, ती तिच्या लाईफ जगन, मी माझ्या लाईफ जगन. आणि आता मी पण आता मी काय एका जागा थोडी राहते, मी सुद्धा गावी जाणार, आता माझ्या मुलाकडे जाणार. माझं गावाला शेती आहे, त्या शेतीकडे जायचं आहे मला. आपल्या गावाला काय शेतामध्ये काय लावायचं काय नाही ते पण आपण बघूया. अजून ती शेती आपल्या भेटली नाही, पण भेटणार. त्यांनी पण मला फोन केलता या म्हणून एकदम. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा ब्लॉग नक्की सांगा. हा मी छोटासा इथं संपवते. आणि मनीषा ताईला thank you so much. Manisha ताई कोटी कोटी नक्कीच मी मनीषा ताईला भेटणार आहे पुण्यात गेल्यावर, पुण्यात गेल्यावर नक्कीच त्यांना भेटणार आहे. आणि मनीषा ताई पुन्हा एकदा तुम्हाला thank you so much बोलते. आता मी येणार आहे गणपतीला पुण्यामध्ये, तेव्हा तुम्ही मला दगडूशेठच्या गणपती तिथं भेटाय या, आपण एक सेल्फी काढूया. पण मनीषा मॅडम बोलतात की मला दाखवू नको यूट्यूबला, तर खूप छान आहेत आणि खूप सुंदर आहेत मनीषा ताई. मला हमेशा म्हणजे मेसेज करतात, मला एक बहिणीसारखं हँडल करतात आणि खूप समजून सांगतात. Thank you so much. आणि कोणाला वाईट कमेंट करायचे असेल तर प्लीज करू नका, एक कळकळीची विनंती आहे, मला जगून द्या. मी खूप कठीण दिवस काढलेले आहेत ह्या 2 वर्षात, तर मला जगायचा पूर्ण अधिकार आहे, तुम्हाला पण जगायचा अधिकार आहे. तर तुम्ही मला घाण कमेंट करू नका. ज्याला पटलं तर त्यांनी लाईक करा, नाही पटलं तर नका लाईक करू, आणि पण वाईट कमेंट करू नका रे. मला जगून द्या रे सुखाधारे, मी खूप टेन्शनमध्ये आहे सध्याला. ठीक आहे, तर ठीक आहे, हा ब्लॉग माझा इथं थांबवते. लव you, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आता आमचा दुसरा ब्लॉग मी चालू करते. ठीक आहे, तर हा तुम्हाला कसा वाटला? मुस्कान बायकर, संगीता बायकर,
Take care, bye.
आणि मुस्कान तिची कहाणी सांगणार आहे, पण एका दिवशी लाईव्ह येईन ती मला, तिला मी माझ्या घरी बोलवणार आहे. आता माझ्या घरी कसं माझं सेटलमेंट नाही झालं घर अजून कसलं काहीच, तर तिला मी जेवायला माझ्या घरी एका दिवशी बोलवते, मग मी लाईव्ह व्ह्यू घेईन आणि ते थोडीशी तुम्हाला माहिती सांगायला एकदम. ठीक आहे, तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. जो कालचा मी व्हिडिओ बनवला होता ना, त्या व्हिडिओमध्ये ना तो आपले आप इंग्लिश झाला तो व्हिडिओ, म्हणजे आपले आप इंग्लिश झाला. मी त्याला कितीतरी सेटिंग केलं, सेटिंगमध्ये जाऊन पण केला, की मी हिंदीमध्ये केला, पण थोडा पुरता यायचा तो हिंदी आणि त्याच्यानंतर तो लगेच ठेवायचा एकदम. तर चला, thank you so much Manisha madam, love you, love you, love you Manisha ताई. तुमच्यासाठी खूप खूप धन्यवाद बोलते मी तुम्हाला, आणि तुमच्यासाठी मी नक्कीच स्वामीला प्रार्थना करेन, असं तुमचं प्रेम माझ्यावर राहून द्या. आणि सगळ्यांना माझ्या हॅपी हॅपी यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळ्यांना, माझे दुश्मन असो कुणी का असाना, सगळ्यांना माझा मला नाही माहिती.
चार बंगला बताओ. तुझे तेरी बैंक जाना है ना?
हां हां हां, अच्छा.
एक जोक झाला. आणि हा सगळ्यांना एक सांगते, माझ्या यूट्यूब फॅमिली.
जाना तुझे है और पता मैं रही हूँ और फिर बोलती है मला ना माहिती.
बघा, मुस्कानला पण मला यायला लागलं. आणि पहिली गोष्ट ना, मी सगळ्यांना माझ्या जेवढे यूट्यूबची फॅमिली, यूट्यूबच्या सगळ्यांचं चॅनलला आहे, सगळ्यांचं हे आहेत ना, सगळे लोक माझे माझे फ्रेंड आहेत. कोणी माझा दुश्मन नाही, काहीच नाही. सगळ्यांना जय महाराष्ट्र. सगळेजण खुश राहावा, चांगलं राहावा आणि असं तुमचं प्रेम माझ्यावर राहून द्या. जय महाराष्ट्र. कसा दिसतो चष्मा? ए नाद करा पण आमचा कुठं. <laughs> हे खरंच छान दिसतोय मला, खरंच खूप आवडला. Thank you मनीषाताई, लव you. मला गिफ्ट दिले मनीषाताईंनी. अजून एकदा सांगते मनीषाताई, thank you so much. तुमचं गिफ्ट मला खूप आवडलं, मनापासून आवडलं. त्यांनी मला गिफ्ट देऊन एक 8-10 दिवस झालं मला गिफ्ट देऊन, पण मी नाही सांगितलं कोणाला. पण मला नाही राहवलं. मला असं वाटलं की माझ्या फॅमिलीला मी सगळं सांगणार आहे आणि असं तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगेन एकदम. ठीक आहे, चला बाय. काय काय गोष्टी नाही सांगणार हा, काय काय गोष्टी मेन मेन गोष्टी नाही सांगणार एकदम. ठीक आहे, चला मनीषाताई, thank you so much, bye bye.